ओम स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे उपवासासाठी खास रेसिपी. ही रेसिपी साबुदाणा न भिजवता आपण बनवणार आहोत. साबुदाणा न भिजवता आपण आज 2 रेसिपी पाहणार आहोत. एक आहे आतून मऊ आणि बाहेरून क्रिस्पी, तर दुसरी आहे मस्त कुरकुरीत. मी मेजरिंग कपने 1 कप साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा तुम्ही कुठलाही घ्या, मोठा बारीक, कारण हा साबुदाणा आपल्याला मिक्सरमधून पावडर करून घ्यायची आहे. इथे मी रेग्युलर जो साबुदाणा येतो त्याचा उपयोग करत आहे. साबुदाणा मिक्सरमधून पावडर बनवण्या अगोदर ड्राय रोस्ट म्हणजेच हलकासा साबुदाणा गरम करून घेऊया, म्हणजे काही मॉइश्चर ओलसरपणा असेल तर निघून जाईल. 3 ते 4 मिनटं बारीक आचेवर सतत हलवत राहूया, त्यामुळे साबुदाणा हलकासा गरम होईल. त्यानंतर आपण थंड करून नंतरच ग्राइंड करायचा आहे, नाहीतर तो बारीक होणार नाही. तर या साबुदाण्याला छान रोस्ट करून व्यवस्थित थंड करून घेतला आहे. आता ग्राइंडर जारमध्ये ट्रान्सफर करून छान फाईन पावडर करून घेऊया. आता साबुदाणा हा जेव्हा आपण मिक्सरमध्ये फिरवतो त्यावेळेस एकदम बारीक पावडर होत नाही, हलकासा खरखरीत राहतो आणि बस अशीच पावडर बनवून तयार आहे. त्यामुळेच आपली रेसिपी क्रिस्पी बनणार आहे. आता ही पावडर बाजूला ठेवूया. तर फ्रेंड्स, जर का आजची ही उपवासाची रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा. इथे मी 2 मीडियम साईजचे कच्चे बटाटे घेतले आहेत. या बटाट्याची फटाफट सालं काढून घेऊयात आणि पटकन पाण्यात बुडवून ठेवूया, कारण बटाटा एकदा का सालं काढली की लगेच काळा पडतो. एक किसणी घेऊन त्यावर हा बटाटा किसून घेऊयात. जर किसणी जाड भोकाची असेल तर अतिउत्तम. बटाटा किसून झाला की एकदा पाण्याने धुवून घ्या आणि बटाट्याचा किस बाजूला ठेवा. आता आपला नाश्ता टेस्टी चटपटीत बनवण्यासाठी स्पेशल मसाला तयार करूया. त्यासाठी आपल्याला एक ग्राइंडिंग जार घेऊन त्यात टाकूया देठासहित मूठभर कोथिंबीर. नेहमी कोथिंबीर देठासकटच घ्या, चव आणि वास सुंदर येतो. 4-5 हिरव्या मिरच्या, 1 तुकडा आलं, पाव कप भाजलेले शेंगदाणे टाकूया. त्याचबरोबर 2 चमचे दही, थोडंसं पाणी टाकून फाईन पेस्ट बनवून घेऊयात. तुम्हाला वाटलं असेल की ही तर चटणी आहे, परंतु चटणी वगैरे नाही, तर आपण नाश्त्याची टेस्ट वाढवण्यासाठी मसाला बनवत आहोत. खूप छान पेस्ट बनवून झाली आहे. आता काय करायचं, एक मिक्सिंग बोल घेऊन आपण जो बटाटा किसून ठेवला होता तो घालूया. त्यात ही साबुदाण्याची पावडर ॲड करूया. त्याचबरोबर हा मसाला पेस्ट बनवली आहे ती पण ॲड करूया. याने काय होईल, शेंगदाण्याची छान टेस्ट येईल. त्याचबरोबर आपण आलं, मिरची, कोथिंबीरचा छान फ्लेवर येईल.
मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून भांडं क्लीन करून घेऊयात. उपवासाला आपण जास्त मसाले वापरू शकत नाही, अगदी लिमिटेड मसाले वापरू शकतो. तर यात काय होईल, टेस्ट छान येईल, खाणाऱ्यांना वाटेल की आपण काहीतरी वेगळं खातोय. आता हे हाताने सर्व व्यवस्थित मिक्स करा. मिक्स करता करता गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे. याची पेस्ट बनवूया. आता ही साबुदाण्याची पावडर आहे तर ती थोडं थोडं पाणी घातलं तर छान फुलून येईल. आता फ्लेवरसाठी घालूया भाजलेल्या जिऱ्याची पावडर, सोबतच उपवासाचं मीठ म्हणजेच सेंधा नमक. हे चांगलं मिक्स करूया. मी थोडं पाणी पण टाकते कारण बॅटर थोडंसं सॉफ्ट पण होईल. छान पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट 5 मिनटं रेस्ट करायला ठेवा. 5 मिनिटांनंतर हे पहा, साबुदाणा छान फुलून आला आहे आणि पेस्ट पण थोडी घट्ट झाली आहे. चला तर आता नाश्ता बनवूया. इथे मी एक नाही तर 2 प्रकारचे नाश्ता बनवणार आहे. तर आपला पहिला नाश्ता हा पॅनमध्ये बनवूया. पॅनमध्ये तेल टाकून थोडेसे सफेद तीळ घालूया. तीळ घातल्यानंतर पॅनमध्ये जाडसर बॅटर घालूया. आता पॅनमध्ये एकाच वेळी जास्त प्रमाणात बॅटर घालायचं. अर्ध बॅटर मी घातलं आहे. तुम्ही पाहिजे तर अजून मोठा बनवू शकता, परंतु लक्षात ठेवा जेवढं मोठा करणार तेवढा जास्त वेळ शिजायला लागेल. साधारण 4 चमचे मोठं बॅटर घेतलं आहे. पॅनमध्ये छान पसरवलं आहे. वरून थोडेसे सफेद तीळ घालूया. वुडन स्टिकने छोटं छोटं होल करूया, म्हणजे आतपर्यंत नाश्ता छान शिजून येईल. झाकण ठेवून लो फ्लेमवर याला 7 मिनटं असंच ठेवूया. लो फ्लेमवर 7 मिनटं झालेली आहेत. आता याला पलटी करण्यासाठी प्लेटचा वापर करूया, कारण हा साबुदाणा आहे, पॅनला कदाचित चिटकून राहण्याची शक्यता आहे. पलटी करून पुन्हा पॅनमध्ये ठेवूया. 5 ते 7 मिनटं पुन्हा शेकून घेऊया. लो फ्लेमवर 14 ते 15 मिनटं टोटल लागलेली आहेत. हा खायला खूपच छान लागतो, एकदम सॉफ्ट. कोणी सांगू शकणार नाही की हा साबुदाणा न भिजवता नाश्ता बनवला आहे. आता हे बाजूला ठेवून नंतर कट करून दाखवते. तोपर्यंत आपला दुसरा नाश्ता करूया. सेम बॅटरचं तयार छोटे छोटे वडे पण तयार करू शकतो. तुम्ही पाहू शकता भजीप्रमाणे मी तेलात सोडले आहेत. काही झंझट नाही, तुटण्याची भीती नाही. तुम्ही याला साबुदाणा बटाटा भजी पण बोलू शकता किंवा वडे पण बोलू शकता. जे बोलायचं ते बोला. खायला तर एकदम अप्रतिम, क्रिस्पी, कुरकुरीत आणि मजेदार लागतात. तर तुम्ही ही रेसिपी उपवासाला जरूर ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या शहरातून बघत आहात ते कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, आता मी नाश्त्याला कट करून दाखवत आहे. बिलकुल कच्चा वगैरे राहिलेला नाही, एकदम सॉफ्ट आहे. लक्षात ठेवा, हा नाश्ता बारीक गॅसवरच शेकायचा आहे. तर तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा. अगदी वेगळी आहे, वेगळा फ्लेवर आहे. तर मी 100% सांगते की या उपवासाला ही रेसिपी नक्कीच तुमच्या किचनमध्ये बनणार आहे.
आता मी दुसरा नाश्ता तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतो. पाहिलं ना मंडळी, दोन प्रकारचे नाश्ते, एक पूर्ण नरम तर दुसरा मस्त कुरकुरीत क्रिस्पी. तुम्हाला जो आवडतो तो करा. कशी वाटली रेसिपी ते व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बोला स्वामी समर्थ.